येथील दिंडी. आता त्यामध्ये काही महिला आपलं गवळण किंवा अभंग काहीतरी म्हणून दाखवतील, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका. टॉप ट्वेंटी फोर महाराष्ट्र चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपल्या देहू येथील लाईव्ह बातम्या.
शेजारीन बाई घरी काय करतोस बसून, पंढरीला जायचं कंबर बांध कसून. शेजारीन बाई घरी काय करतोस बसून, पंढरीला जायचं कंबर बांध खसून. शेजारणीनं बर नाही केलं, शेजारणीनं बर नाही केलं, मला पंढरीला नेलं, मला पंढरीला नेलं. शेजारीन बाई, शेजारीन बाई घरी काय करतोस बसून, पंढरीला जायचं कंबर बांध खसून. शेजारीन बाई घरी काय करतू बसून, पंढरीला जायचं कंबर बांध खसून.
चला, अशा प्रकारे पंढरपूरला जाण्यासाठी कंबर कसून महिला सुद्धा तयार झालेल्या आहेत, वारीसाठी सज्ज आहेत. तर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर आपण आता परत बघूयात अजून दुसऱ्या भाविकांचे मत आपल्या पंढरीच्या वारीमध्ये काय. तुम्हाला सरकारबद्दल काय वाटतं, थोडंफार सांगताल का? काय वाटतं काका, तुम्ही बोला.
सरकार बरं आहे आता सध्या.
हा?
सध्या चालू बरं आहे सरकार.
सध्या तर चालू घडामोडीचं सरकार बरं आहे असं भाविकांचं म्हणणं आहे. तर आपण अजून बातम्या बघूयात पुढच्या भाविक भक्तांसोबत. चला बघत राहा टॉप ट्वेंटी फोर महाराष्ट्र.